आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय.
सन्माननीय अध्यक्ष अध्यक्ष महोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सहकारी माझे विजयजी वडेट्टीवार यांनी ज्या वेळेला तालिका सभापतींचं स्वतःचं केलेलं निवेदन किंवा त्यांनी केलेलं स्टेटमेंट त्या खुर्चीवरून हे वाचून दाखवल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, त्याच वेळेला मला माझ्या प्रश्नाची उत्तरं मिळालेली आहेत. त्यामुळे त्याच्याकरता जास्त काही मी बोलण्याकरता या ठिकाणी उभा नाही. परंतु अध्यक्ष महोदय, हे चुकीचं आहे की त्या ठिकाणी बसून तुम्ही अशा पद्धतीनं आमच्यावर टीका टिप्पणी करता, शेरेबाजी करता. इथून बोललेल्या शब्दालाच बाहेर महत्त्व जेवढं नाही तेवढं त्या खुर्चीवरून बोललेल्या शब्दाला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट या ठिकाणी बोलता, एखादा निर्णय देता, तो प्रेसिडेंट होतो अध्यक्ष महोदय, तो प्रेसिडेंट म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. आणि म्हणून अध्यक्षांनी जर अशा पद्धतीनं आमच्याबद्दल जर टीका टिप्पणी केली तर समाजामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर आमची प्रतिमा काय होईल अध्यक्ष महोदय? आणि म्हणून यांना कडक शब्दामध्ये आहेत, ते माझे मित्र आहेत, मित मैत्री आपल्या जागी, परंतु आपण यांना कडक शब्दामध्ये अध्यक्ष महोदय समज देण्याची गरज आहे. काल सभागृहामध्ये जवळजवळ दोन तास दोन लक्षवेधी चालल्या. आम्ही नाना तऱ्हेचा टाहो फोडून सांगत होतो, अरे हे काय चाललंय काय, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही भाषण करा, तुम्ही भाषण करा, भाषण करा लक्षवेधीवर दोन तास. आपण जेव्हा म्हटलं होतं की सहाच लक्षवेधी आपण घेतल्या, पूर्वी आपण लोकांना न्याय देण्याकरता, सदस्य लोकांना म्हणजे सदस्यांना न्याय देण्याकरता जास्त लक्षवेधी घेत होतात. बीएससी मध्ये आम्ही हा चर्चेला मुद्दा आणला, आपण मान्य केलं की आपण त्या लक्षवेधी कमी करू, परंतु त्या एक तासामध्ये तुम्ही संपवल्या पाहिजेत, आम्ही मान्यता दिली. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, विजय वडेट्टीवारांनी आमचे सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार वाचल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरचे भाव बदलले.
ही प्रोसिडिंग मी अप्रूव्ह कुठे केली आहे?
मला असं वाटतंय की आपण तालिका अध्यक्षांना अतिशय कडक शब्दामध्ये समज देण्याची गरज आहे.
ते ठीक आहे, पण हे इकडे प्रोड्यूस करण्यासाठी प्रोसिडिंग ला मान्यता अध्यक्षांनी दिल्यानंतर ती प्रोसिडिंग होते.
आणि तालिका अध्यक्ष बसतो तो ज्यावेळा तालिकेवर बसतो त्यावेळेला पूर्णपणे अध्यक्षच असतो, मान देतो आपण म्हणजे विजयराव, खरं तर त्यांना अध्यक्षांचेच अधिकार प्राप्त झालेले असतात, पूर्णपणे अध्यक्षांचे कायदेशीर अधिकार प्राप्त झालेले असतात त्या खुर्चीवर गेल्यानंतर, तो तालिका सभापती असताना.
नाही, ते समजलं, ते बोलतो. हे ठीक ते बोलतो.
आणि म्हणून अध्यक्षांनी हे विचार व्यक्त केले असा त्याचा अर्थ होतो, कारण तो त्या तालिका अध्यक्ष जे बसलेले असतात ते पुरेपूर त्यांना अध्यक्षांचे अधिकार त्या चेअरवर असतात, चेअरवर, चेअरच्या खाली उतरल्यानंतर नाही. आणि म्हणून त्यांना जर काही टीका टिप्पणी करायची होती तर त्यांनी दुसऱ्या तालिका अध्यक्षांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांनी स्वतः इथे येऊन बोलायला पाहिजे होतं. त्यांनी जर आमच्यावर टीका टिप्पणी केली असती आम्ही काही म्हणालो नसतो, तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही ज्यांच्यावर टिप टीका टिप्पणी करतो हा त्यांना अधिकार आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या चेहऱ्यावरचे भाव मला बोलून गेले, आपण अतिशय कडक शब्दामध्ये त्यांना या ठिकाणी समज देण्याची गरज आहे असं माझी आपल्याला विनंती आहे.
अध्यक्ष महाराज, मी अनेक.